उगाची भीतोसी भय हे पळू दे, जवळी उभी स्वामी शक्ती कळू दे. जगी जन्म मृत्यू असे खेळ ज्यांचा, नको घाबरू तू असे बाळ त्यांचा. अशक्य ही शक्य करतील स्वामी, अशक्य ही शक्य करतील स्वामी. स्वामी भक्तांनो, माणूस हा झाडासारखा आहे. तो सुखासुखी वाढत नाही, तो ओलावा शोधत राहतो. त्याचं खरं प्रेम असतं जीवनावर. भक्ती जीवन कितीही भयंकर असू दे, कारण मृत्यूनंतरच्या अंधारात कुठलीही चांदणे चमकत नसते. तो मनोमन झुरत जातो, म्हणून घाबरू नका. स्वामींची तुम्ही भक्ती करा. स्वामी भक्तांनो, सत्कर्म केलेल्या व्यक्तीला आकाश शोधण्याची कधीच गरज नसते, कारण किती वाईट प्रसंग आल्यावर त्या व्यक्तीला आधारित प्रकृती सर्व काही देत असते. अशी माणसं संकटात अडकतात, त्यात लगेच ते उठतातही. गोष्ट त्यांनी त्यांच्या जीवनात केलेल्या सततच्या कर्मामुळे त्यांच्या आयुष्यात ह्या घटना घडत असतात. त्यामुळे कायम कोणाची न कोणाची तुम्ही मदत करत राहावी. सत्कर्म कधीच केलेले वाया जात नाही. आज ना उद्या भविष्यात चांगल्या सत्कर्माचे फळ भगवंत तुम्हाला चांगल्या स्वरूपात नक्कीच देत असतो. म्हणून सत्कर्म माणसाच्या पाठीशी करत असावे आणि भगवंत असतो, हे मात्र नक्कीच तुम्ही कायम लक्षात ठेवा. तुम्ही आनंदी का नाही आहात, तर उद्याचा विचार करून तुम्ही आजचे सुख गमावत आहात. आज आनंदात नाहीत का, तर तुम्ही भविष्याची चिंता करता. स्वामी भक्तांनो, आजचा दिवस आनंदाने घालवा, बिनधास्त राहा, कारण स्वामींनी आपल्याला भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे असे अभयवचन दिलेले आहेत. जर तुम्हालाही भगवंतावरती विश्वास असेल तर श्री स्वामी समर्थ असे टाईप करा आणि आपल्या ह्या भक्तिमय चॅनलला सबस्क्राईब करा, कारण स्वामींचा आशीर्वाद तुम्हाला भरभरून प्राप्त होणार आहे आणि त्याच्याकडे तुम्ही दुर्लक्ष करू नका. हा संदेश तुम्ही शेवटपर्यंत लक्ष देऊन ऐका. स्वामी म्हणतात, काय रे, काय पाहतोस माझ्याकडे? हा तुझा निवांत क्षण नसून तुझ्या कर्मावर माझी नजर स्थिर आहे. माझ्याकडे तू आशेने जरूर बघ, पण लक्षात असू दे, मला चित्रात फोटोत पाहण्यासाठी तू खूप तळमळत आहेस.
वर्तमानात असताना तू मात्र नामात राहा. स्वतःला कोणाच्याही आशेवर किंवा मदतीवर अवलंबून राहू नकोस, कारण कोणाचाही तुझ्यावर अधिकार नाही. जो तू काम करशील त्यावर नक्कीच तुझा अधिकार असेल. आपल्या प्रत्येकाला स्वामी आई सांगतात की बाळा, माझे नामस्मरण तू करत राहा, तुझ्या प्रत्येक दुःखात मी सुख प्रदान करणार आहे. स्वामी भक्तांनो, श्री स्वामी समर्थ हा शब्द अक्षर सुमने इतकी हळुवारपणे घ्यावी की त्याची गोडी अमृताहूनही गोड असावी. हे शब्द मला आपल्या कंठात नेहमी असायला हवी. पाहता पाहता आपले तेज पुण्यस्वरूप ती तुमच्या कंठामध्ये कायमच सुशोभित करेल. स्वामीनामाचा सोनेरी फरक तुमच्या कर्तृत्वाला उजाळा देत असतो व तुम्ही अजरामर प्रत्यक्ष होत असता. तुम्ही भक्त, साधक, उपासक, सेवक, चाकर असे कोण आहात ही शब्दस्वरूपी सोनेरी कळांनी सजले जाईल. ही अक्षरे तुम्हाला सांगतील ते म्हणजे पंचम गुरु श्री स्वामी समर्थ सरस्वती, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. एक दिव्य तेजाची लाट आणि स्वामी म्हणजे मोक्ष, स्वामी म्हणजे सोपी वाट, स्वामी म्हणजे पाझर, स्वामी म्हणजे भक्तासाठी कृपा, स्वामी म्हणजे अस्त्र, स्वामी म्हणजे जखमा, स्वामी आई म्हणजे माऊलींची सावली, आईची माया, स्वामी म्हणजे अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. स्वामी भक्तांनो, आपला प्रपंच स्वामीचा कृपाशीर्वाद चालला आहे आणि प्रत्यक्ष महाराज आपल्याला सांभाळत आहेत. आपल्याला काय वाटते हे महत्त्वाचे नाही, पण आपले मन नक्कीच तुम्ही शांत ठेवा. जर का तुम्हाला वाटत असेल तर तुमची स्वामींनी भक्ती स्वीकार केली आहे म्हणून तुम्ही घाबरू नका, चिंता करू नका. स्वामी आई प्रत्येक क्षणी आपल्या सोबत आहेत हा मात्र आपल्याला एवढा विश्वास ठेवायचा आहे. जर तुम्हाला आयुष्यात खूप संघर्ष करावा लागत असेल तर तुम्ही स्वतःला नशीबवान समजा, कारण भगवंत अशाच भक्तांना निवडतो ज्याच्यामध्ये खरी श्रद्धा, भक्ती, विश्वास असतो आणि ते मजबूत कणखर असतात. त्यातले तुम्ही आहात. त्यामुळे खचून जाऊ नका, डगमगून जाऊ नका. सर्व काही आता तुमच्या आयुष्यात चांगलेच होणार आहे. जर हा विश्वास आपल्या भगवंतावरती असेल तर होय स्वामी आई असे टाईप करा आणि हा संदेश शेवटपर्यंत ऐका.
स्वामी भक्तांनो, स्वामी महाराजांचे जो कोणी ध्यान करेल, नामस्मरण करेल, त्याच्या आयुष्यात स्वामी माऊली कायमच हजर राहतात. स्वामी चरित्र कशासाठी? तर पहिले 3 अध्याय, पहिला अध्याय पूर्व कुकर्म नष्ट होण्यासाठी, दुसरा अध्याय वर्तमान चांगले करण्यासाठी. श्री स्वामी समर्थ हा मंत्र कशासाठी हे ऐकून घ्या. प्रथम गुरुसाठी, दुसरा मातेसाठी, तिसरा पित्यासाठी, चौथा पिढ्यांसाठी, पुढील 6 माळी शरीरासाठी आणि पाचवी माळ म्हणजे सर्वांसाठी, काम सहावी क्रोध, सातवी झोप, आठवी मोह. ह्या सर्व गोष्टी आपल्याला भगवंताकडे नेणाऱ्या आहेत. एक एक पायरीने तुम्ही प्रत्येक पायरी चढत जावी आणि स्वामींच्या चरणी आपली भक्ती अर्पण करावी. अनुक्रमाने प्रत्येक माळ त्यांच्या चरणी अर्पण करत जावे, आपले काम पूर्ण होते. कारण आपल्या आध्यात्मिक मार्गाने तुम्ही प्रत्यक्ष चालत राहता. सेवेमध्ये सर्वात जवळचा मार्ग म्हणजे नामस्मरण. त्यामुळे एकदम नामस्मरण तुम्ही कायम करत राहा. एकदमच तुम्ही सगळ्यात वरची पायरी गाठू शकत नाही. तुम्हाला स्टेप वाईज स्टेपच जावे लागेल. कारण एकदमच जर तुम्ही गेलात तर काय होईल, तर तुम्ही तोंडावर पडू शकता. म्हणून असा जप करावा लागतो. श्री स्वामी समर्थ महाराज त्यांच्या चरणी आपण एकच प्रार्थना करायची की स्वामी माऊली नेहमी आमच्यासोबत राहा. एकच गोष्ट नेहमी लक्षात ठेवायची की संपूर्ण सृष्टी ही स्वामींची आहे. स्वामींना ही सृष्टी अजून सुंदर करायची आहे. स्वामींना या पृथ्वीतलावरचे मानवाचे जीवन सहज, सोपे आणि सुंदर बनवायचे आहे. स्वामी भक्त हो, या स्वामी हुकुमाचे पालन करण्यासाठी संसाराच्या महापुरात आपण उडी घेतली आहे. पृथ्वीवर आपण आलो आहोत आपण स्वामींचे कार्य करण्यासाठी. आपल्या जीवनातील पात्र उत्कृष्ट करायचे आहे. अनन्य भक्ती आणि अदृश्य असे काम आपल्याला करता येते. सेवेमध्ये जवळचा मार्ग असतो नामस्मरण. म्हणून काम होत नाही म्हणजे पहिली पायरी होऊन एकदम 11वी पायरी गाठण्याचा प्रयत्न जर केला तर आपण खाली पडू शकतो. म्हणून तुम्ही कर्म चांगले करा. स्वामी भक्त हो, स्वामींना तुम्ही शरण जा. आपल्याला आपल्या जीवनाबद्दल काही संदेश स्वामी देऊ इच्छित आहे. म्हणून हा संदेश या क्षणापासून अगदी शांत मनाने ऐका. कारण सर्व दरवाजे तुमचे बंद झाले तरीही स्वामींच्या हृदयाचा दरवाजा कायमच प्रिय भक्तांसाठी उघडा असतो.
तुम्ही अपेक्षा स्वामींकडून ठेवा, इतर लोकांपासून नाही. अडचण असेल तर स्वामी करतील, एकटे असाल तर सांभाळतील, मार्ग चुकलात तर ते मार्ग दाखवतील, अश्रू थांबत नसतील तर ते पुसतील. पूर्ण श्रद्धेने भगवंताचे नामस्मरण करा, त्यांच्या चरणी तुमची भक्ती सोपवा. नक्कीच तुम्हाला ते सगळ्या अडचणीतून काढतील. त्यांच्या चरणी तुम्ही साथ घाला, अशक्य ही शक्य करतील स्वामी. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. जर तुमचाही तुमच्या स्वामींवर विश्वास असेल तर स्वामी आई माझ्या पाठीशी असे टाईप करा आणि हा संदेश तुम्ही मन लावून शेवटपर्यंत ऐका. लक्षात ठेवा मित्रांनो, मृत्यू ह्याच्याशी सगळे भीतात, पण त्याला भिण्याचे काहीच कारण नाही. कारण जो जन्माला आला आहे त्याला एक न एक दिवस जाणंच आहे. खाली कभी आया तो जाएगा भी खालीच. अच्छा बनके रहे, सर्व मिलेगा यहाँ. आपल्याला एवढी नेहमी लक्षात ठेवायचे, कारण चिंता ही कोणालाही भेडसावत आहे. चिंतेच्या अधीन आपण आहोत, म्हणून चिंता करणे सोडून द्या. जर आपण भगवंताचे नामस्मरण केले तर चिंता आपल्याला शिवत देखील नाही. यासाठी चिंता बाजूला काढणे हे महत्त्वाचे. कोणाच्या हातात आहे तर आपल्या हातात आहे, आपल्या भगवंताच्या हातात आहे. आपल्याला आनंदात ठेवायचे. अक्कलकोट स्वामींचे नाव घेतले तर चिंता निघून जाईल आणि मनी राहील ते स्वामींचे भाव त्यांच्या प्रत्यक्ष हातात आहे. तो हात जर आपल्या डोक्यावर आला तर चिंता संपलीच असे समजा. आपल्याला काहीही करायला पाहिजे असे नाही, यासाठी प्रत्यक्ष सहस्त्रनामाची गरज आहे. आनंद तुमचं आयुष्य कायम राहणार आहे. माणसाचा स्वभाव हा नेहमी प्रमाणिक असला की ओळख जरी नामाने होत असली तरी आठवण ही स्वभावाने होत असते मित्रांनो. म्हणून तुम्ही तुमचा स्वभाव, तुमचे विचार, तुमची वाणी चांगली ठेवा आणि यासाठी तुम्हाला भगवंताचे नामस्मरण करायचे आहे. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. माझ्या प्रिय बाळा, काही लोक हे सामानसारखे असतात, मधले काही सुद्धा दिसत नाही, मात्र एका क्षणात गायब होतात, हे मात्र नक्की खरे. कोणत्या गोष्टी कोणत्या व्यक्तीला किती महत्त्व द्यावे हे प्रत्यक्ष नीट समजून घ्या, कारण आयुष्यात कोणालाही तुम्ही हलक्यात समजू नका. कोणापासून घात होईल हे सांगता येत नाही.
स्वामी म्हणतात, बाळा, जगातील प्रत्येक गोष्ट ठोकर लागल्यावरच तुटत असते, पण यश हे एकमेव अशी गोष्ट आहे जी खूप वेळा ठोकर खाल्ल्यावर तुम्हाला मिळून जाते. म्हणून घाबरू नका. लक्षात ठेवा, जी गोष्ट तुम्हाला प्राप्त करायची आहे ती गोष्ट प्राप्त करण्यासाठी संघर्ष करणे हा एकमेव पर्याय आहे. मात्र तुम्ही स्वीकारा, माणसाच्या आयुष्यात अडचणी कुठे आणि किती येतील याची कल्पना मात्र नसते. त्रास जर करून घेतला तर आयुष्यात कशाचाही त्रास होतो आणि साजरा केला तर आयुष्याचा प्रत्येक क्षण खास होतो. म्हणून आलेल्या प्रत्येक संकटात, दुःखात आनंदी राहा. ॲटलिस्ट तुम्ही प्रयत्न तरी करा, कारण भगवंत नेहमीच आपल्या प्रिय भक्ताच्या पाठीशी असतो. संघर्ष हा आपल्या आयुष्यातील शिक्षक. ते आपल्याला सामर्थ्य, धैर्य आणि आत्मविश्वास देतात. त्यामुळे संघर्षाला घाबरू नका, डगमगून जाऊ नका. स्वामी म्हणतात, जो व्यक्ती प्रत्येक गोष्ट समजून घेतो तो ज्ञानी असतो. त्याला देखील समजता येते, पण तो स्वतःचा शब्द खरा मानतो त्याला कोणीही समजू शकत नाही. त्याला फक्त वेळ प्रत्यक्ष सांगून जाते आणि समजावून जाते. म्हणून लक्षात ठेवा, ज्या गोष्टी तुम्हाला अशक्य वाटतील त्या गोष्टी नक्कीच शक्य आहेत. पण जर तुम्ही स्वतःचाच शब्द खरा त्यावर जर थांबलात तर तुमचे जीवन मागे जाईल हे देखील तुम्हाला कळणार नाही. लोकांना मान दिला तर चालेल, पण त्यांनी केलेला अपमान तुम्ही विसरू नका. जोपर्यंत स्वतःच्या कुटुंबाचे पोट भरून तुम्ही शकत नाही तोपर्यंत नक्कीच तुम्ही दुसऱ्याच्या नादी लागायचे नाही. आपल्या कुटुंबाला तुम्ही पहिले महत्त्व द्यायचे आहे, कारण लोकांसाठी कितीही केलं तरी लोकांकडून कधीच तुम्हाला शाबासकी मिळणार नाही. तुम्ही लोकांची सेवा केलीत तर भगवंत तुम्हाला साथ नक्कीच देईल, पण अशा लोकांची सेवा करायची ज्यांना खरंच गरज आहे. तुमचे वाईट दिवससुद्धा स्वामी माऊली कधीच येऊ देणार नाही. म्हणून स्वामी भक्तांनो, तुम्ही घाबरू नका. संकटे नेहमी पाहण्यासारखे असते, तुम्हाला पाण्यात बुडविण्यासाठी नाही तर शिकवण्यासाठी येत असतात. हीच प्रत्येक गोष्ट आहे. जेव्हा समजून जाईल तेव्हा तुमची प्रगती कधीही थांबणार नाही.
स्वामी भक्त हो, आधार असा द्या की जाणीवही होणार नाही आणि समोरच्या व्यक्तीला एकटेपणाही वाटणार नाही. भगवंत तुमच्या प्रॉपर्टीचा मालक आहे. सर्व काही भगवंताचे आहे असे तुम्ही भगवंतावरती सोडून द्या. हे माझं ते माझं असं काहीही तुमचं नाही, कारण काही वर्षाच्या कराराने भगवंताने तुम्हाला पाठवलेलं आहे. ज्यावेळेस तुमचा तो संपूर्ण करार संपेल त्यावेळी जे बटन लावायला सुद्धा वेळ मिळणार नाही, तर तुम्ही त्या प्रॉपर्टीचे मालक कसे? सध्या तुमची वेळ आहे, आनंदाने भरभरून जगा. तुम्हाला जे परमेश्वराने दिले आहे त्या प्रत्येक क्षणामध्ये तुम्ही आनंदी राहायला शिका. सर्वात गोष्ट महत्त्वाची म्हणजे नेहमी पॉझिटिव्ह राहणे, सकारात्मक राहणे. परिस्थिती कितीही वाईट असू द्या, खराब असू द्या, त्याने काहीही फरक पडत नाही. ती एक दिवस नक्कीच बदलणार, कारण तुम्ही स्वामी आईचे लाडके बाळ आहात आणि स्वामी आईंची नजर कायम तुमच्यावर आहे. जर तुम्हालाही विश्वास असेल तर होय स्वामी आई असे टाईप करा. स्वामी म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, नोकरीवाला माणूस फक्त कॅलेंडर पाहत असतो आणि प्रत्यक्ष लक्ष ठेवतो. मात्र जो भगवंताची खरी भक्ती करतो, जो नेहमी भक्ती मार्गात राहतो, तो मात्र माणूस प्रत्यक्ष भगवंताला प्रिय असतो. त्यामुळे भगवंताचे नामस्मरण तुम्ही करा. भगवंत तुम्हाला तुमचे प्रत्येक दिवस, प्रत्येक क्षण आनंदाने देणार आहे. मानवी आयुष्य म्हणजे दुसरे तिसरे काही नसून सुरुवातीत विचारांत रूपांतर करण्याचे आहे. म्हणजे फालतूचे विचार करण्यापेक्षा तुम्ही नेहमी प्रयत्न चांगले करा आणि पॉझिटिव्ह विचार ठेवा. प्रयत्न जर तुम्ही करत राहिलात, प्रयत्न करण्यामध्ये जर तुम्ही थोडासा वेळ घालवलात तर नक्कीच भगवंत तुम्हाला सर्व काही प्रदान करत असतो. त्यासाठी तुम्ही स्वतःचा आरसा पहा, स्वतःला काय आवडतं ते पहा, स्वतःचे छंद जोपासा, भगवंताचे नामस्मरण करा. आपण जन्माला येण्याआधी जर तुम्हाला तुमच्या आयुष्यात काय वाटून ठेवले आहे हे भगवंताने दाखवले असते तर आपल्याला खूप दुःख झाले असते, प्रत्येकाने माघार घेतली असती. पण भगवंताने तो पर्याय दिलेला नाही. म्हणून आपण जन्माला आलो आहोत, जगणे शिकाल आणि तुम्ही अडचणींवरती पाय ठेवून नक्कीच उभे राहिलात तर नक्कीच त्या अडचणी तुम्हाला घाबरून पळून जातील.
घाबरून तुम्ही माघार घेऊ नका. तुमचे कष्टाचे फळ तुम्हाला मिळणार आहे. तुमच्या कर्मावर भगवंत लक्ष ठेवून आहे. तुम्ही चांगल्या मनाने प्रयत्न केलं असेल, चांगले कर्म केले असतील तर नक्कीच परमेश्वर चांगले फळ देणार आहे, हे मात्र नक्कीच खरं आहे. जन्माला तुम्ही आलेले नाहीत, तुम्हाला भगवंताने ह्या पृथ्वी तलावर पाठवले आहे. त्यामुळे तुम्ही भविष्याची चिंता करू नका, भूतकाळामध्ये राहू नका. जो वर्तमान चालू आहे त्यात तुम्ही आनंदाने जगा. तुमच्या प्रत्येक क्षणाला भगवंत आनंदाने फुलवून देणार आहे. स्वामी भक्त हो, तुमचे सर्व स्वप्न आता सत्यात उतरणार आहेत. हा संदेश तुम्ही इथपर्यंत जर तुम्ही आला असाल तर तुमच्या सर्व इच्छा, सर्व स्वप्ने, सर्व मनोकामना, सर्व आकांक्षा पूर्ण होऊन तुम्हाला आनंदी आनंद प्राप्त होणार आहे. कारण हा संदेश ज्यांनी ऐकला हा साधासुधा संदेश नाही, तर साक्षात स्वामी महाराजांपर्यंत पोहोचण्याची एक सीडी आहे. तुमचे सर्व स्वप्न क्षणात पूर्ण होणार आहेत. तुमच्या घरातील दुःख, दारिद्र्य, रोग कायमच निघून जाणार आहे. यामुळे तुमचे आयुष्य आता पूर्ण बदलणार आहेत. तुमच्या घरात सुख, शांती, समाधान, समृद्धी असणार आहे. त्यासाठी तुम्ही ह्या भक्तिमय चॅनलला सबस्क्राईब करा आणि भगवंताचे नामस्मरण तुम्ही कमेंट बॉक्समध्ये करत राहा. योग्य वेळ येण्याची आता गरज आहे आणि ती आली आहे, कारण साक्षात भगवंताने तुम्हाला हा आशीर्वाद दिला आहे.